सदतीस, पावणे अडतीस, अडतीस, साडे अडतीस, एकोणचाळीस, एकोणचाळीसशे रुपये आर एस कर. छत्तीस, सदतीस, साडे सदतीस, पावणे अडतीस, अडतीस, साडे अडतीस, साडे अडतीसशे रुपये एन एस कर. साडे अडतीस, पावणे एकोणचाळीस, एकोणचाळीस, एकोणचाळीसशे रुपये गुरी कापरे. चार हजार, चार हजार रुपये, चार हजार पंचवीस, एक्केचाळीस, एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे रुपये.
एक्केचाळीस.
माल चांगला आहे सेट. नाही तर मित्र म्हणला असतो. हे बघा किती, हा तीन हजार पस्तीस, छत्तीस, सदतीस आले रे आपल्याला. हा छत्तीस, सदतीस, साडे सदतीस, पावणे अडतीस, अडतीस, साडे अडतीस, पावणे एकोणचाळीस, एकोणचाळीस, चार हजार.
अडतीस, साडे अडतीस, पावणे एकोणचाळीस, एकोणचाळीस,
अरे जागा असं तर राग येईल ना त्याला. हा तीन हजार पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चार हजार, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार, चार हजार रुपये, पंचवीस रुपये, चार हजार पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये. देऊ का एक एक? हा चार हजार पन्नास, चार हजार पन्नास रुपये त्यांचे, चार हजार पन्नास रुपये.
नाही नाही
अडतीस एवढा साडे अडतीस, साडे अडतीस, साडे अडतीस, साडे अडतीस, साडे अडतीस. दोन्ही एकच भाव होईन राव, लहान आणि मोठं. चार हजार आहे का? चार हजार, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये. राजू बागरे, राजू साहेब बघ, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार, चार हजार डबल एक. हा तीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, साडे छत्तीस, पावणे सदतीस, पावणे सदतीस, पावणे सदतीस, सदतीस. पंचवीस वाढी हा पस्तीस, सव्वा पस्तीस, साडे पस्तीस, पावणे छत्तीस, छत्तीस, साडे छत्तीस, पावणे सदतीस, सदतीस, एकोणचाळीस, एकोणचाळीस, चार हजार पंचवीस, पन्नास, एक्केचाळीस, सव्वा एक्केचाळीस, सव्वा एक्केचाळीस, सव्वा एक्केचाळीस, डबल एक रे, सव्वा एक्केचाळीस.
सदतीस, चौतीस, मांड एक्केचाळीस आणि एक्केचाळीस,
हा
केस
गोळ भाई.
सदतीस, अडतीस, साडे अडतीस,
सदतीस, साडे सदतीस, पावणे अडतीस, अडतीस, साडे अडतीस, साडे तुझे नाही ते साडे अडतीस, पावणे एकोणचाळीस. तू कशाला मला अंगावर ओढून घेतो? एकोणचाळीस, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये.
काल काय आई घातली आम्हाला माहिती.
आर एस कर रे. साडे अडतीसला नको म्हणतो, एकोणचाळीसला लिहून घेतो. पंचवीस रुपये, पन्नास रुपये, चार हजार पन्नास, पंच्याहत्तर.
पन्नास,
शेट लिहू का? एक्केचाळीस, सव्वा एक्केचाळीस, सव्वा एक्केचाळीसशे रुपये, सव्वा एक्केचाळीसशे रुपये. डबल ए हे बघा किती आहे? हा तीन हजार, चार हजार. एकच गाडी घ्या, दोन हजार आहे. हा तीन पावणे सदतीस, सदतीस, साडे सदतीस, पावणे अडतीस, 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 सव्वा अडतीस, सव्वा अडतीस, साडे अडतीस, साडे अडतीसशे रुपये, साडे एक्केचाळीस.
पस्तीस,
आर एस कर रे. हे बघा किती आहे? तीन हजार पस्तीस, छत्तीस, सदतीस. चालू होते.
नाही ना घेतली
सव्वा एक्केचाळीस, सव्वा एक्केचाळीस, सव्वा एक्केचाळीस.
नाही ना घेतली बीट
लिहिलं होतं रे सव्वा एक्केचाळीस. डबल एक अरे तुला नको का?
बीट नाही घेतली ना.
तुला बोलायचं का? चार हजार रुपये डबल एक रे. हे बघा किती आहे? हा पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीसशे रुपये. एन एस कर. चार हजार. तर तुम्ही याच्या नादी लावू नका, गाडी होणार नाही.
आम्ही तुम्ही
पन्नास रुपये, चार हजार पन्नास रुपये, चार हजार पन्नास रुपये, पंचवीस कमी एक्केचाळीसशे रुपये आर एस कर रे. साडे सदतीस, पावणे अडतीस, अडतीस, सव्वा अडतीस, सव्वा अडतीस, साडे अडतीस, साडे बार काही पन्नास रुपये, साडे अडतीसशे रुपये डबल कर रे. अडतीस, सव्वा अडतीस, साडे अडतीस, एकोणचाळीस, सव्वा एकोणचाळीस, चार हजार पंचवीस, पन्नास, देऊ का एक्केचाळीस, देऊ का एक्केचाळीसशे रुपये, पंचवीस मध्ये भेटायचे. एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे रुपये डबल ए. डबल किती? चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, सव्वा सदतीस, साडे सदतीस, पावणे अडतीस, अडतीस, सव्वा अडतीस, साडे अडतीस, साडे अडतीस, शंभर कमी चार हजार रुपये एन एस कर रे. हे मला छत्तीस, साडे छत्तीस, सदतीस, साडे सदतीस, पावणे अडतीस, अडतीस, साडे अडतीस, एकोणचाळीस, एकोणचाळीसशे रुपये. एक बरे बरे, तुला बोलायचं रे, तुला बोलायचं ना,
सौ पॅकेट नाही लेकिन सत्तर अस्सी तर पक्का.
बोलायचं का तुला? एकोणचाळीसशे रुपये गेम कर रे. हे बोला किती? तीन हजार, चार हजार येऊ का शेठ? चार एकोणचाळीस, छत्तीस, सदतीस, साडे छत्तीस, पावणे सदतीस, सदतीस, साडे सदतीस, पावणे अडतीस, अडतीस. हे कोणी कापरे सुभाष, कोणी काप, कोणी कापायचं सांगत नाही काय तुमच्या समोर आहे. अडतीस, सव्वा अडतीस, साडे साडे अडतीस, पावणे एकोणचाळीस, एकोणचाळीस. आम्ही तीच सांगतो, तुला बी सांगतो, याला बी सांगतो, शेठला बी सांगतो. एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये आर एस कर रे. तुला किती? छत्तीस, सदतीस, अडतीस, सव्वा अडतीस, साडे अडतीस, पावणे एकोणचाळीस. शेठ लिहू का? पावणे एकोणचाळीस डबल ए. डबल पस्तीस, छत्तीस, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, पावणे सदतीस, सदतीस. घ्यायचं का तुला?
लागले माणिक शेठ.
माने बघ रे. छत्तीस, छत्तीस, साडे छत्तीस, साडे छत्तीसशे रुपये, साडे छत्तीसशे रुपये, पावणे सदतीस. अरे काय जमाना तुला बोलून घ्यायला रे.
बोलून घ्या, बोलून घ्या.
हा बोलून घे. हे दुसरा आम्ही जर सांगतो सव्वा सदतीस, साडे सदतीस, पावणे अडतीस, अडतीस, सव्वा अडतीस, साडे अडतीस, शंभर कमी एकोणचाळीस. कोणी का रे? अडतीस, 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 अडतीस. अय भूषण, सव्वा अडतीस. काय एकटा व्यापारी? सव्वा अडतीस, साडे अडतीस. तुझ्या मार्केट कळतं का काय? साडे अडतीस. अरे रे तुम्हाला काय संबंध आहे? काय सव्वा अडतीस, साडे अडतीस, एकोणचाळीस. अरे आता हा लवकर आम्हाला लक्ष बघा तुम्ही. एम गुन्हात रे. हा
तुम्ही नाही घेतलं तरी आमचं लोडिंग घेऊ. आम्ही प्राधान्य देतो.
हा घ्यायचा असेल तर हा पस्तीस, छत्तीस, सदोतीस, सव्वा सदोतीस, साडे सदोतीस, साडे सदोतीस, साडे सदोतीस, हा चौतीस, पस्तीस, छत्तीस, छत्तीसशे रुपये, सव्वा छत्तीसशे रुपये, सव्वा छत्तीस, आहे आवडे, सव्वा छत्तीस, सव्वा छत्तीस, सव्वा छत्तीसशे रुपये, कोणी साडे छत्तीसशे रुपये, सदोतीसशे रुपये, केम का सदोतीस, सव्वा सदोतीस, साडे सदोतीस, पावणे अडतीस, अडतीस, अडतीसशे रुपये, सव्वा अडतीसशे रुपये, सव्वा अडतीस, मला किती आता?
आम्ही प्रेमात देतो. आम्ही पण काय वीस गोण्या आता.
हा, तेवीस वीस सव्वा अडतीस, साडे अडतीस, शंभर कमी बस का?
शंभर कमी.
हा एकोणचाळीस, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये. काय करायचंय? सोळा गोण्या बोलो, सोळा गोण्या दोन्ही कापडे कोणती कापायची बुवा? साडे अडतीस, पावणे एकोणचाळीस, एकोणचाळीस, एकोणचाळीसशे रुपये, डबल एकर. हे बघा किती आहे? हा तीन हजार एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, चौतीस, पस्तीस, सहा पस्तीस, साडे पस्तीस. बोलाय तुला साडे पावणे छत्तीसशे रुपये, पावणे छत्तीसशे रुपये एन एस का? हे बोला पावणे छत्तीस, छत्तीस, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, पावणे सदतीस, पावणे छत्तीस, छत्तीस, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, पावणे सदतीस, सदतीस, मानस बघ रे, सदतीसशे रुपये, सव्वा तुझं सुटलं, सव्वा सदतीसशे रुपये, कॅम्प रे, साडे अडतीसशे रुपये, साडे अडतीसशे रुपये. ती झाली काय गाडी? अडतीसशे रुपये, साडे साडे अडतीसशे रुपये.
ते भरून दिले म्हणजे काय व्हायला आता? तुम्ही गाडी भरून दिली कसं काय होईल?
काय पावणे एकोणचाळीसशे रुपये. तू तसं समजू नको. पावणे एकोणचाळीसशे रुपये, पावणे एकोणचाळीसशे रुपये, डबल का तुम्हाला किती आहे? छत्तीस, साडे छत्तीस, साडे छत्तीस, पावणे सदतीस, सदतीस, सव्वा सदतीस, साडे सदतीस, पावणे अडतीस, पावणे अडतीस, पावणे अडतीसशे रुपये, पावणे अडतीसशे मांडू का? अडतीस, सव्वा अडतीस, सव्वा अडतीस नाहीये, सव्वा अडतीस, सव्वा अडतीस, डबल ए, पस्तीस, छत्तीस, साडे छत्तीस, पावणे सदतीस, सदतीस, अडतीस,
आलोय मी इकडं मार्केटला. येणार आहे ते एक दीड वाजता, एक वाजता.
सव्वा अडतीस, साडे करायची का तुला? साडे अडतीस, बरोबर करायची तुला? साडे अडतीस, एकोणचाळीस, एकोणचाळीसशे रुपये, डबल ए, हा पस्तीस, छत्तीस, सदतीस, साडे सदतीस, पावणे अडतीस, अडतीस, अडतीसशे रुपये, सव्वा अडतीसशे रुपये, सव्वा अडतीसशे रुपये, केम हा छत्तीस, साडे छत्तीस, सदतीस, साडे सदतीस, पावणे अडतीस, अडतीस, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, केम.
साडे सदोतीस,
हे मला किती आहे?
चौतीस, चौतीस, सव्वा मान पस्तीस,
हा चौ किती? हा चौतीस, पस्तीस, गोळी पाटील फरक नाही ना? पस्तीस, पस्तीस, सव्वा पस्तीस, साडे पस्तीस, पावणे छत्तीस, पावणे छत्तीस.
आर एस आर एस
बोलायचं का तुला? तुला बोलायचे का? का असं जागेवर येत जा. आर एस कर रे. छत्तीस, साडे छत्तीस, पावणे सदतीस, अडतीस, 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 अडतीसशे रुपये, सव्वा अडतीसशे रुपये, सव्वा साडे अडतीस, साडे अडतीसशे रुपये, डबल ए, साडे सदतीस, पावणे अडतीस, अडतीस, साडे अडतीस, पावणे एकोणचाळीस, चार हजार.
अडतीस.
मांडा कुठे? मांडायचा अर्थ काय होतो? येणार का काय? चार हजार रुपये.